श्री स्वामी समर्थ. ओम गणगणपते नमो नमः. माघ महिन्यात येणारी गणेश चतुर्थी ही श्री गणेशाची अत्यंत प्रिय तिथी मानली जाते, कारण या दिवशी थोडीशी जरी श्रद्धेने सेवा केली, मनापासून जप केला आणि नियमाने चंद्रदर्शन केले तरी आपल्या जीवनातील अनेक अडचणी हळूहळू दूर होऊ लागते. माघ चतुर्थीला केलेली सेवा ही सामान्य चतुर्थीपेक्षा अनेक पटींनी अधिक फलदायी असते असे सांगितले जाते. कारण ही चतुर्थी विशेषतः अडलेली कामे, नोकरीतील अडचणी, व्यवसायातील अडथळे, आर्थिक तंगी, कर्ज, कोर्ट कचेरी, घरातील सततचे वाद, लग्न विवाह, लग्न जुळत नसेल यासाठी आपल्या मनाची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून यावर प्रभावी मानली जाते ही चतुर्थी. त्यामुळे हा दिवस साधेपणाने पण नियमाने पाळला तर त्याचा लाभ नक्कीच मिळतो. माघ गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सकाळी तेवढ्या लवकर उठून आपल्याला स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहे. घरात देवघरामध्ये आपल्याला देवघर सुद्धा स्वच्छ करायचं आहे, घर सुद्धा स्वच्छ करायचं आहे आणि गणपती बाप्पाचा फोटो, मूर्ती स्वच्छ करायची आहे. मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. कोणतीही मोठी तयारी नसेल तरी गणपती बाप्पाला एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा गणपती बाप्पाला पंचामृताने किंवा दुधाने, साध्या पाण्याने असा अभिषेक घालायचा आहे. देवापुढे दिवा लावायचा आहे. तुपाचा शक्य असल्यास लावावा, नाही तर साधा तेलाचा लावला तरी दाखव तरी चालतात. गणपती बाप्पाला अगरबत्ती, धूप, दीप दाखवावा. त्यानंतर गणपतीला फूल अर्पण करावे. गणपती बाप्पाला चंदन, लाल चंदन, अष्टगंध, हळद, कुंकू असे गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पाला गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, तर गणपती बाप्पाला सर्व विघ्न दूर हो अशी प्रार्थना करायचं आहे आणि ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शक्यतो या दिवशी आपल्याला एकवीस दुर्वा गणपतीला अर्पण करायचे आहे. एकवीस दुर्व्याची जोडी गणपती बाप्पाला अर्पण करताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून गणपती बाप्पाच्या गणपती बाप्पाच्या स्तोत्राचा पाठ करायचा आहे. हातामध्ये ती जोडी पकडून त्याला हळद, कुंकू, अक्षदा लावून ती नंतर आपल्याला गणपतीच्या बाप्पा गणपती बाप्पाच्या चरणी आपल्याला दुर्वा अर्पण करायची आहे. गणपती बाप्पाला लाल फूल खूप प्रिय आहे, म्हणून गणपती बाप्पाला एक, तीन, पाच असे लाल फूल अर्पण करायचे आहे. जास्वंदी लाल फूल मिळाले तर खूपच चांगले. नोकरी, व्यवसाय, नवीन काम सुरू करायचे असेल तर हा उपाय खूपच उपयुक्त मानला जातो. आणि गणपती बाप्पाला मोदकांचा प्रसाद दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला मोदक फार प्रिय आहे. घरात मोदक करता आले तर खूपच छान. गूळ, खोबरे, साखर पण मोदक बनवू शकतो. नैवेद्य मोठा असण्यापेक्षा आपला भाव हा महत्त्वाचा असतो, तर म्हणून गणपती बाप्पाला साध्या पद्धतीने एकवीस मोदक अर्पण करायचे आहे. माघ गणेश चतुर्थीला जप फार महत्वाचा आहे. जप करताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम गणगणपते नमः हा जप एकशे आठ वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, जेवढ्या वेळेस जमतील तेवढ्या वेळेस शक्य असल्यास आपण करावा. या दिवशी शक्य असेल तर उपवास करावा. पूर्ण उपवास शक्य नसेल तर फळाहार करावा. दूध, फळे, साबुदाणा, शेंगदाणे, बटाटा चालतो. शरीराला त्रास होत असेल तर उपवासाचा हट्ट करू नये आणि आपली मनापासून श्रद्धा असेल तर आरोग्याची काळजी घेऊन आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. माघ गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन पण खूप महत्वाचे आहे. संध्याकाळी चंद्र उगवल्यावर बाहेर उभे राहून किंवा खिडकी चंद्रदेवाचे आपल्याला चंद्र चंद्रदेवांचे आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. तर चंद्रदर्शनाची वेळ आहे साधारण नऊच्या नंतर चंद्रदर्शनाची वेळ आहे. नऊ ते बावीस मिनिटांचा चंद्रदर्शनाचा कालावधी आहे. तर आपल्या ठिकाणानुसार चंद्रदर्शन आपल्याला होऊ शकणार आहे. संध्याकाळी शक्य असेल तर पुन्हा गणपती बाप्पा समोर दिवा लावून आपल्याला गणपती बाप्पाची आधी आरती करायची आहे आणि नंतर चंद्रदर्शन घ्यायचे आहे. चंद्रदर्शन घेताना चंद्रदेवांना प्रार्थना करायची आहे. चंद्रदर्शन घेताना आपल्याला प्रार्थना करायची आहे, चंद्रदेवा माझ्या जीवनातील दोष, दुःख आणि अडथळे दूर करा. श्री गणेशाची कृपा माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर राहू द्या. एक लोटा पाणी अर्पण करून हळद, कुंकू, फूल, अक्षता वाहून त्यांची मनोमन पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि श्री गणेशाची कृपा माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर राहू दे चंद्रदेवांना प्रार्थना करायची आहे. चंद्रदर्शन झाल्यानंतरच जेवण घ्यावे आणि उपवास सोडावा. माघ गणेश चतुर्थीला मोठे विधी, मोठा खर्च जमला नाही तर अशी साधी सेवा करायची आहे आणि शक्य असल्यास गणपती बाप्पाचे मंदिर असेल तर गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन नक्कीच आपल्याला मोदक अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पाचे दर्शन करायचे आहे. गणपती बाप्पाला दुर्वा, लाल फूल अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊ द्या. हा उपाय खूप साधा आहे, पण माघ गणेश चतुर्थीच्या दिवशी केल्यास मन शांत होते आणि अडचणी हळूहळू कमी होतात आणि मार्ग सापडायला मदत होते. मोठे मंत्र, मोठी पूजा नाही शक्य असेल तर गणपती बाप्पाला एक लाल फूल, दुर्वा अर्पण करून मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि गण ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून आपल्याला श्रद्धा असेल तर गणपती बाप्पा नक्कीच ऐकतात आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. लहान मुलं घरी असतील तर आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे. लहान मुलांना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायला सांगायचे आहे. त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागू द्या, कारण गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहे अशी गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा हे दुःख दूर करणारे आहे, दुराधनाशक आहे, म्हणून गणपती बाप्पाला अशी साधी सेवा प्रिय आहे.
आणि साधी सेवा अशी करून गणपती बाप्पाचा नक्कीच सर्वांवर आशीर्वाद राहो. ओम गणगणपते नमो नमः. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पाची नक्कीच सर्वांवर कृपा दृष्टी बनवून राहो. हा उपाय अत्यंत साधा आहे, पण माघ गणेश चतुर्थीच्या दिवशी केल्यास तो खूप प्रभावी ठरला जातो. मोठे विधी, काही मोठा खर्च, मोठे विधी, मोठे मंत्र आपल्याला जमत नसेल तर अशी साधी सेवा करून श्रद्धा असेल आपली तर नक्कीच गणपती बाप्पापर्यंत आपल्या इच्छा पोहोचतात आणि गणपती बाप्पा पूर्ण करतील. अशी साधी सेवा केली तर गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होतात. ओम गणगणपते नमो नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्कीच एक लाईक करा.